नमस्कार. सगळं जग आता सोशल मीडियावर आलेलं आहे. तुमची जाहिरात असू द्या, तुमचा व्यवसाय असू द्या, तुमचं कुठलंही प्रोफेशन असू द्या, तुम्ही आता जेवढे सोशल मीडियावर जास्त ॲक्टिव्ह असाल तेवढा तुमचा व्यवसाय चालतो. तुमचं जे काही क्षेत्र असेल त्या क्षेत्रात तुम्ही मोठे होता. आणि सोशल मीडिया म्हटलं त्याच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं व्यक्तसुद्धा होता आलं पाहिजे. कारण ज्या लोकांना व्यक्त होता येतं, ज्या लोकांना बोलता येतं, ज्या लोकांना सादरीकरण चांगल्या पद्धतीने करता येतं, त्या लोकांना पुढं जाता येतं. म्हणतात ना, बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकत नाही. आणि म्हणून दिवसेंदिवस वक्तृत्वाचं महत्त्व हे वाढत चाललेलं आहे. आजच्या घडीला तर वक्तृत्वाचं अनन्यसाधारण महत्त्व तुम्हाला दिसतं आहे. वक्तृत्व ही एक कला आहे. साधनेनं यामध्ये निपुण होता येतं. वक्तृत्वाची साधना केल्यानं तुम्हाला अपेक्षित ध्येयापर्यंत आणि हव्या असलेल्या वक्तृत्वाच्या स्टेजपर्यंत जाता येतं. पण ती साधना करण्याची तयारी कितीपत लोकांची आहे हा एक महत्त्वाचा विषय. कारण चांगला वक्ता व्हावा, चांगल्या रील्स असाव्यात आपल्या, चांगले व्हिडिओ आपले असावेत सोशल मीडियावर, आपले व्हिडिओ आपल्या आपल्या ऑडिओमध्ये कुणीतरी बनवावेत, आपल्या व्हिडिओला लाईक जास्त असाव्यात, आपले फॉलोअर्स व्हावेत, असं बऱ्याच लोकांना वाटतं. पण तुमच्याकडे जर चांगलं वक्तृत्व असेल, तुम्हाला मिळाले तुमच्या कंटेंटला वक्तृत्वाची जोड हवी, तुमच्या आशयाला, तुमच्या डोक्यात असलेल्या विषयाला वक्तृत्वाची जर जोड असेल तर तुम्हाला लोकांपर्यंत जायला सोपं जातं. आणि म्हणून वक्तृत्वाला आजच्या काळात खूप मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तुम्ही पाहताय, पूर्वीच्या काळी कीर्तनकार मंडळी फार कमी असायची. आता कीर्तनकार सुद्धा एवढे प्रचंड वाढले आहेत, कारण जगात वक्तृत्वाला महत्त्व आलं. पूर्वीच्या काळी व्याख्याते लोक बोटावर मोजणे इतके असायचे आणि पूर्वीच्या काळी राजकीय मंडळीसुद्धा फार कमी असायची. गावात एक दोन पुढारलेली माणसं असायची आणि त्यांच्या मनावर हे सगळं गाव चालायचं, किंवा शहरामध्ये सुद्धा मोजके पुढारी असायचे. आता पुढाऱ्यांची संख्या वाढली, वक्त्यांची संख्या वाढली, कीर्तनकारांची संख्या वाढली, प्रवचनकारांची संख्या वाढली, बोलणाऱ्यांची संख्या वाढली, नेटवर्क मार्केटिंग करणाऱ्यांची संख्या वाढली.
हे असं होतं का? तर आज वक्तृत्वाला फार महत्त्व आलेलं आहे. सगळं जग सोशल मीडियावर आलेलं आहे आणि सोशल मीडिया तुमच्या बोलण्यावर चालत आहे. हो, चांगला बोलणारा जर असेल, पटवून देणारा असेल, सात्विक वाणीनं लोकांसमोर चांगल्या पद्धतीनं सादरीकरण करणारा जर असेल तर तो जगात उपाशी राहत नाही. तुम्ही पाहताय बेरोजगारी पण तेवढ्याच प्रचंड प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसते. पण असे लोक बेरोजगार आहेत ज्यांच्याकडं काही कला नाही आणि ज्यांच्याकडं कला आहे असे लोक बेरोजगार राहत नाहीत. त्यांच्याकडं उत्पन्नाचं साधन त्यांची कला होऊ शकते. साधी सरळ सोपी गोष्ट सांगतो. चला, मी आत्ता बोललो की बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाही. आज तेच लोक यशस्वी आहे जे लोक चांगलं बोलतात. मग राजकीय क्षेत्रात पहा तुम्ही, आत्ता नवखे आलेले वक्ते, आत्ता आलेले काही व्याख्याते म्हणून ज्यांनी नाव कमावलं, ते जर राजकारणात गेले तर लगेच त्यांना पद मिळतं, लगेच त्यांना प्रतिष्ठा मिळते. हे का होतं की त्यांच्याकडे असलेला महत्त्वाचा गुण म्हणजे वक्तृत्व. त्यांनी काही संघटन बांधलेलं नसतं, कार्यकर्ता म्हणून कुठलं काम केलेलं नसतं, कुठली पक्षाची बांधणी केलेली नसते, पक्षासाठी अहोरात्र मेहनतही केलेली नसते, पण त्यांना लवकर स्कोप राजकारणामध्ये. तसंच व्याख्याते, कीर्तनकार, प्रवचनकार ही जी सर्व मंडळी आहे त्यांचं सुद्धा जर तुम्ही सिंहावलोकन केलं तर असेच लोक आज सक्सेस आहे जे सोशल मीडियावरती ज्यांना लोक पाहतात. तुमच्याकडे प्रचंड नॉलेज आहे, पण तुम्ही घरात बसून आहे त्या नॉलेजचं सादरीकरण केलं नाही, लोकांपर्यंत ते गेलं नाही, तर तुमच्या असलेल्या ज्ञानाचा काहीही उपयोग होत नाही. आणि तुमच्या ज्ञानाचा उपयोग व्हायला हवा. तुमच्याकडे जेवढं आहे तुटपुंज ते लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने कसं देता येईल याचा विचार सातत्यानं करावा. बरेचसे आज अशी मंडळी आहे, प्रचंड नॉलेज आहे, खूप वाचन आहे, पण त्याला वक्तृत्वाची जोड नाही आणि म्हणून ते घरात आहेत, लोकांना माहीत नाही, गावाच्या बाहेर त्यांना कोणी ओळखत नाही किंवा शहरात असतील तर शहराच्या बाहेर त्यांना ओळखत नाही, कोणी गल्लीच्या बाहेर ओळखत नाही. नॉलेज तर प्रचंड आहे. आणि काही मंडळी अशी आहे, नॉलेज अल्पसं आहे, शब्दसाठा अल्पसा आहे, अनुभव अल्पसा आहे, पण थोडंसं वक्तृत्वाची झालर आहे त्यांना आणि सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म त्यांना मिळाला आणि ते आज महाराष्ट्रभर धुमाकूळ घालतायत. बरीचशी एक नाव नाही आहे, सगळे नाव आहे. मी हे सांगण्यापाठीमागं माझा एवढाच उद्देश आहे, सरळ सरळ माझा प्रांजळ उद्देश हाच की सोशल मीडिया सांभाळा आणि सोशल मीडिया चांगला सांभाळायचा असेल तर त्याला वक्तृत्वाची जोड द्या. बरं, काही लोकांना वक्तृत्व नसल तरी सोशल मीडिया सांभाळता येतो. मग कुणी ऍक्टिंग करतंय, कुणी काय करतंय, कुणी काय करतंय, रील्स बनवतंय, रील स्टार होतंय. न बोलता सुद्धा रील स्टार होता येतं दुसऱ्याच्या गाण्यावर ऍक्टिंग वगैरे करून. पण सरते शेवटी तुम्ही रील स्टार झाल्याच्या नंतर तुम्हाला 5-10 मिनिटं मत व्यक्त करण्यासाठी बोलवलं जातं आणि मग तिथं फजिती होते. म्हणजे परत तुम्हाला वक्तृत्वाकडे यावंच लागतं. आणि म्हणून सगळ्या कलेचा बाप वक्तृत्व कला आहे. वक्तृत्व अंगीकारलंच पाहिजे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असू द्या, वकील असू द्या, डॉक्टर असू द्या, क्षेत्र कोणतंही असू द्या, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कुठलंही क्षेत्र असू द्या, शेतकरी सुद्धा असू द्या, ब्रँडेड शेतकऱ्याचा, नामांकित शेतकऱ्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो, त्याला बोलावं लागतं. आज बोलणाराचं जग आहे. पूर्वी शेतकऱ्याला बोलण्याची गरज नव्हती. आज शेतकरी यूट्यूबवर आहेत, शेतकरी इंस्टावर आहेत, शेतकरी फेसबुकवर आहेत. आणि म्हणून तुम्हाला बोलल्याशिवाय पर्याय नाही. बोललात तर टिकलात, नाहीतर या बाजारात बेभाव विकलात. ही आजची परिस्थिती आहे. आणि म्हणूनच आपलं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं. राजकीय, सामाजिक सगळ्या लोकांसाठी हे प्रशिक्षण कॉमन प्रशिक्षण आहे. माझं प्रशिक्षण करून गेलेला व्यक्ती तो कधीही तुम्हाला न बोलता स्टेजवर बसलेला दिसणार नाही. त्याच्यावर वेळ आली की तो बोलणारच. कितीही भित्रा असू द्या, मी कितीही भित्र्या म्हणजे सभाधीपणा ज्या लोकांकडे नाही अशा लोकांना मी खात्रीनं सभाधीपणा देतो. स्टेज डेअरिंग फक्त 3 दिवसात मिळवून देतो आणि दैनंदिन जीवनात लागलेल्या सर्व भाषणाचे स्क्रिप्ट मी 3 दिवसात देतो. माझ्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गात सहभागी होण्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं 2024च्या नंतरचंच पुस्तक घ्या. 23-22चे पुस्तक, 2024च्या आतलं पुस्तक नाही, 2024ला नवीन पुस्तक आलं, ते पुस्तक घर बसल्या मागवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.